आजही गावागावात अलुतेदार आणि बलुतेदारांच्या नावानं त्यांच्या वाड्या आहेत, वस्ती, गल्ली, वली, आळ्या आहेत, पाड्या आहेत आणि वाड्या पण आहेत. आणि या सगळ्या ठिकाणी ना एक घाणेरडा प्रकार केला जातो, दळिंद्री काढण्याचा महाघाणेरडा प्रकार. ही दळिंद्री म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? ठाऊक आहे का? नसेल माहिती तर मी सांगतो. अचानकपणे घरात आलेलं आजारपण किंवा वैफल्य किंवा एखादं संकट किंवा अचानकपणे आलेली पैशांची मारामार यासारख्या गोष्टींना दळिंद्री म्हटलं जातं. मग अशा वेळेस याच सवर्ण जातीतल्या बायका घरातल्या कर्त्या पुरुषाची वापरलेली चप्पल किंवा बूट थोडीशी खराब करून किंवा तिला शेण लावून मातंग जातीच्या पुरुषाला देऊन टाकतात. का माहिती आहे? तर त्या चपलेसोबत, त्या बुटासोबत आपली दळिंद्री देखील निघून जावी या उद्देशानं. आणि ती दळिंद्री कुठे जावी? तर थेट मांगाच्या घरात. आजही गावागावांमध्ये, शहरातल्या वाड्या वस्त्यातही अमावस्या वाढण्याची आणि मागण्याची पद्धत सुरूच आहे. जर कुणाला अमावस्या वाढायचीच असेल पण कुणी मागायला चाललं नाही तर बळच एखाद्या मांगाच्या घरी जाऊन अमावस्या वाढली जाते. यात घरातलं मीठ, तिखट, मसाला आणि तेल भीक म्हणून मातंग समाजातील बायकांना वाढण्याची पद्धत आहे. का बरं? तर अमावस्या म्हणजे ग्रहण आणि ग्रहणाची इडापिडा लागलेलं अन्न घरातून निघून जावं म्हणून. पूर्वाश्रमीचे महार आणि आत्ताच्या बौद्धांनी खेडी सोडली आणि शहरात स्थायिक झाले. काही खेड्यातच राहिले, पण त्यांनी गावगाडा नाकारला, त्यांनी मेलेली जनावरं ओढण्याचं नाकारलं आणि ते काम मात्र महारांनी नाकारल्यामुळे गावगाड्यानं मातंगांच्या झोळीत आणून टाकलं. गावात एखादं कार्य निघालं की उरलेलं शिळं जेवण मांगवाड्यात वाटण्याचा प्रघात आजही कायम आहे, पण पंक्तीला बसून ताजं जेवण जेवण्याचा अधिकार मात्र आजही मातंगांना जाईन आणि त्यांना कधी बोलावलंही जात नाही. आणि जर कोणी गेलाच अशा पंक्तीला तर त्या पंक्तीला बसून ताजं जेवण जेवलात तर त्याची काय अवस्था होते हे आपण अनेक ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात पाहिलेलं आहे. तुम्ही गुगल तर करून पहा. मंदिरात गेला, पंक्तीला बसला म्हणून कोवळ्या पोरांना ज्या पद्धतीने मारलेलं आहे ना, ते पाहिलं की भल्या भल्यांची भीतीने गाळणं सुटते.